नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओमकार काळे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. उमरखेड बैल बाजार बघू शकता, पाडव्याच्या मुहूर्तावर खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. वाहनांची रांग बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे मित्रांनो पाडव्याच्या मुहूर्तावर उमरखेड बैल बाजार. तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन सुद्धा दाबा. तर आजचे बाजारभाव काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, दाताला कशात रे भाऊ? अवजात वासर आहेत. काय सांगले याचे? एकदा कामाला लावले का? कामाला लावले मित्रांनो. कशाला वखराला गाडी गाडी वखराला लावलेत.
गाडीला
एक लाख दहा हजार सांगायलेत. आदतचे वासर आहेत बघा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. मागची साईड बघून घ्या. आदतचे वासर आहेत, एकसारखी जोडी, शेपूट गोण्याला काळे आहेत. तो नाव सांग बारकी,
ऋतुराज लखने.
Mobile number.
चौऱ्याण्णव झिरो चौऱ्याण्णव झिरो तीनशे सव्वीस बारा.
हां हां ठीक आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी एकसारखी आहे इथे, एकसारखी जूट आहे, पिवळ्या कलरमध्ये आहे. मी इच्छुक असेल त्यांचं नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. दादाला कशात भाऊ?
दाताला हे चार आहे वाटते, ते ते चार आहे वाटते, दोन आहे असं काहीतरी आहे.
बरं, चार दात दोन दात आहेत मित्रांनो.
बाबा आहेत.
बर बर,
सर गाडी
कामाला फुल गॅरंटी का?
फुल गॅरंटी.
बर, काय सांगली बाबा याची? काय सांगली मामा याची?
याची एक पन्नास.
एक पन्नास का? बर, चांगला जोड आहे बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. लाल कंधारमध्ये येते का मामा? लाल कंधारमध्ये आहे, फुल तयारीवरच आहे. चमक बघू शकता, क्वालिटी बघा, क्वालिटी बघा, टॉप क्वालिटी आहे. शेतकऱ्याचा जोड. मामा नाव सांगा एकदा आपलं,
सत्यभान आढाव.
Mobile number.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चौऱ्याहत्तर पंचावन्न त्रेसष्ट.
ठीक, कमी जास्त होतील ना मामा?
हो.
बर, टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. शेतकऱ्याचा जोड आहे, शेपूट गोंडा काळा आहे, बघू शकता. मागची साईड बघून घ्या, एकसारखी आहे. खांदे शिंगोटी, लांबी रुंदी एकसारखी आहे. खांदे बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी आहे. उमरखेड बैल बाजारात आलेली आहे जोडी. कोणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता, नाव नंबर दिलेला आहे मित्रांनो. क्वालिटी क्वालिटीच आहे. एक लाख पन्नास हजार सांगलेत, कमी जास्त होतील. बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आलेला आहे.
हा.
भाऊ दाताला कशी आहे ती?
सहा सहा.
सहा सहा. बर, शेतकरी का? कामाला लावलीत काय?
लावले.
बर, कामाची फुल खात्री आहे मित्रांनो.
हो.
शेतकरी का? शेतकऱ्याचा जोड आहे, बघू शकता. फुल तयारीवरचा जोड आहे. लांबी रुंदी सारखी आहे. काय सांगले याची?
एकवीस.
एक वीस, एक लाख वीस हजार सांगलेत. कमी जास्त होतील, कमी जास्त होतील ना मामा?
होतील ना व्यवहारात बसल्यावर.
बर बर. आपलं नाव सांगा.
Santosh Janoba Jantalwan.
Mobile number?
Mobile number शहात्तर सहासष्ट तेवीस झिरो आठ.
ठीक आहे. बघा मित्रांनो, मागची साईड टॉप क्वालिटी आहे बरं का.
एक नंबर एक आहे.
शेपूट गोंड्याला काळे आहेत, एकसारखी आहे, लांबी रुंदी बघू शकता. कोणत्याही प्रकारचा बट्टा नाही.
काहीच नाही, बटा नाही, काहीच नाही.
बर बर, फुल खात्रीचा जोड आहे.
गॅरंटीचे बैल.
बर बर, कोणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. नाव नंबर दिलेला आहे. बघा मित्रांनो, एक शिक्का जोड आहे. शिंगो खांदे, शिंग खांदे बघू शकता. एक शिक्का जोड आहे, एका दाखला विकायसारखा जोड आहे. काय आहे दातार कशात भाऊ?
करदात.
कडदात. कामाची
कामाला कोणत्या कामाला?
कामाची फुल खात्री. शेतकरी का?
हा सर.
शेतकऱ्याचा जोड आहे, बघू शकता. काय सांगले याची?
एक दहा सांगितलं.
एकदा कमी जास्त होतील की?
हो ना, होईल.
बर, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीचे जनावर आहेत, बघू शकता. आपलं नाव सांगा एकदा.
तेजू राहतो.
Mobile number?
Mobile number
नऊ एकवीस झिरो नऊ झिरो नऊ वीस एकोणवीस.
नव्या नव्याण्णव एकवीस झिरो नऊ वीस एकोणवीस. बघा मित्रांनो, शेतकऱ्याचं नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. जाऊ का इथून? हे ठेवते काय? मागची साईड बघून घ्या मित्रांनो, एकसारखी क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी बघू शकता. शेडीवर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी आहे. शेतकऱ्याचा जोड आहे. कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. नाव नंबर दिलेला आहे त्यांचा. उमरखेड बैल बाजार. दाताला कशात भाऊ?
आले नेमके झाले.
दाती आले नेमके. बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. कामाला कामाची फुल गॅरंटी लावून देऊ म्हणाले.
लावून देतो.
काय सांगले भाऊ याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. पंच्याण्णव हजार सांगले बघा मित्रांनो.
पंच्याण्णव हजार सांगले मित्रांनो यांचे, कमी जास्त होतील म्हणा. मागची साईड बघून घ्या. तयारीवरचा जोड आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचं नाव नंबर घेतो. भाऊ आपलं नाव सांगावं एकदा.
शिवप्रसाद रामराव पराटकर, त्र्याण्णव बावीस एकोणसाठ एकोणचाळीस त्रेपन्न.
मोबाईल नंबर. ठीक, कमी जास्त होतील ना भाऊ?
हो होते.
कमी जास्त होतील म्हणाले. क्वालिटी बघू शकता बैलाची, एकसारखा जोड आहे. बघा मित्रांनो, दाताला कशात बाबा आहे?
चला अवधा सात वासरे.
अवदात का? आदतचे वासर आहेत बघा मित्रांनो, शेतकऱ्याचे वासर आहेत, आदतमध्ये वासर आहेत, बघू शकता क्वालिटी. काल झुपले का, लावले का काल?
कशालाच नाही लावली, पंधरा पंधरा महिन्याची वासरं आहेत.
बर बर, पंधरा पंधरा महिन्याचे वासर आहेत ना, बघून घ्या. शेपूट गुंड्याला काळे. मामाचं नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगले मामा यांचे?
याची पंचावन्न सांगालो किंमत.
बर बर, तुझं नाव सांगा मामा.
शिवराज बिच्चवार इडूळ, शहाण्णव एकोणनव्वद छत्तीस ब्याण्णव नव्वद.
मोबाईल नंबर. हां ठीक. कोणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. ते बघा.
शेंगा काढले ते चुनचुन करत असा.
बर, हो हो, आता काढले का शिंग? बर,
बुडा ना हिंगणे.
पिवळ्या हरण्या कलरमध्ये आहेत मित्रांनो.
हिंगणे हिंगणे बुडा एक
दाताला कशात भाऊ? दाताल
दती आली.
दाती आली का? बर, कामाल?
लावून
बर, कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो. बघा दाती आली आहेत.
हा
काय सांगली भाऊ?
एक चाळीस.
एक चाळीस, एक लाख चाळीस हजार सांगले मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, क्वालिटी बघू शकता. एक लाख चाळीस हजार सांगलेत. फुल तयारीवरचा जोड आहे. हो, आपलं नाव सांगा.
आकाश भगवान रामस्की, त्र्याऐंशी नव्वद दहा एकोणतीस अठ्ठावन्न.
मोबाईल नंबर. ठीक. कुणी इच्छुक असेल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. नाव नंबर दिलेला आहे. उमरखेड बैल बाजार. बघा मित्रांनो, पिवळ्या लाल कलरमध्ये बैल आहेत. दाताला कशात भाऊ?
दाताला आता दात जा संपले त्याचे.
बर, दाताला आली म्हणा की.
हां हां कामाला बरे.
बर, कामाल कामाची खात्री का?
हो, काय काठावर लावून घ्या, व उसात व करतात काही करतात.
बर बर, उसाच्या सऱ्या फिर्यात कशातही लावून घ्या मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी.
हां हां
काय सांगली भाऊ?
त्याची चांगली एक लाख चाळीस हजार.
एक चाळीस. बर, एक लाख चाळीस हजार सांगली. बघा मित्रांनो, मोठ्या मापाचे बैल आहेत, शेतकऱ्याचा जोडा आहे, एकदम शाहू. तुम्ही इच्छुक असाल त्यांचा नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता.
हे दाती आली का भाऊ? बर, हे पण दाती आली मित्रांनो पांढऱ्या कलरमध्ये. याची कामाची खात्री?
कामाची काची आहे का? फुल खात्री.
बर, कामाची फुल खात्री. शेतकरी का?
हा सर.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, बघू शकता. फुल तयारीवर आहे हे पण. काय सांगले भाऊ याची?
यायचे दोन लाख.
दोन लाख. बर, हे आपलेच आहेत का? हे दाताला कसे आहेत?
सहा सहा हजार.
सहा सहा. खाली म्हणा एक दाताला. कामाला
कामाला काय चाल.
यायची काय सांगली?
यायची एक लाख वीस हजार.
एक वीस. कमी जास्त होतील की? बर, आपलं नाव सांगा,
माझं नाव बाळू.
Mobile number.
पंच्याण्णव एकोणतीस सातशे शहाऐंशी पाचशे चौऱ्याऐंशी.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोडे आहे. मागची साईड बघून घ्या याची. शेपूट गोंड्याला काळे आहेत, पांढऱ्या कलरमध्ये आहे. दाती आले ती तिन्ही जोड. हे बघा, शेपूट गोंड्याला काळे आहेत, दाती आली. मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो, एकसारखी आहे, लांबी रुंदी सारखी. शेपूट गोंडा काळा बघू शकता. शेतकऱ्याचे जोड आलेले आहेत बाजारात. बघा मित्रांनो, दाताला कसे आहेत भाऊ?
सहा सहा
सहा सहा. बर, कामाल?
कामाला कसे आहे?
बर, कामाची फुल फुल खात्री.
कोणत्याही कामाला लावा.
काय सांगली किंमत? काय सांगली मला?
एक पन्नास.
एक पन्नास.
हॅलो.
बर, एक लाख पन्नास हजार सांगले मित्रांनो या जोडीची. क्वालिटी बघू शकता. एक लाख पन्नास हजार सांगलेत. क्वालिटी बघून घ्या. मागची साईड बघून घ्या बैलाची. एक सारखी जोडी आहे मित्रांनो. शेपूट गोंडेल काळे. एक लाख पन्नास हजार सांगलेत. शेतकऱ्याचा जोड आहे, व्यापाऱ्याचा जोड आहे, कमी जास्त होतील.
थांब तर करा की.
क्वालिटी बघू शकता. हो, आपलं नाव सांगा,
अभिजित जाधव.
Mobile number.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौतीस त्र्याऐंशी सदतीस.
ठीक, कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकरी ना, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, बघू शकता. उमरखेड बैल बाजारात कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नाव नंबर देतो त्यांचा. बघा, आमचं तिकडे कामठ्या सालेगाव, सालेगाव कामठ्या बशी.
कोणतं गाव?
बघा मित्रांनो, शेतकरी ना, शेतकऱ्याचा जोड आहे हरण्या कलरमध्ये.
हो ना, शेतकरी ना चार चार जात आहे.
नाही नाही, शेतकऱ्याचा जोड आहे म्हणायला.
हां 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 असं चार आहे, चार चार आहे.
दाताला चार चार आहे का? बर, कामाल कामाल कशी आहेत म्हणलं?
हां, कामाला चांगलं आहे, सगळे कामाले,
बर बर बर, कामाची खात्री द्यायला मित्रांनो, बघू शकता.
सगळे कामाले चालते.
बर बर, काय सांगले मामा याची?
एक चाळीस म्हण.
एक चाळीस. बर, आपलं नाव सांगा ना.
दत्तू.
बर, mobile number.
Mobile number seven double nine five two six two double eight six three.
हा हा हा, ठीक. बघा मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यांनी. कुणी इच्छुक असेल तर नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता मामाल.
क्वालिटी बघू शकता बैलाची. मागची साईड बघून घ्या. हरण्या पिवळ्या कलरमध्ये आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता. हा बघा मित्रांनो, दाताला कसे आहेत भाऊ?
धवळण हरणे कडदात.
कडदात. कामाल
कामाला
कामाल फुल गॅरंटी मित्रांनो, कडदात आहेत.
कामाला फुल गॅरंटी.
बर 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 उसात लेझर लावा, काही लावा म्हणालेत.
वेजर लावा, काही लावा.
काय सांगली भाऊ याची?
एक दहा.
एक दहा का? बर, एक लाख दहा हजार सांगले, कमी जास्त होतील ना?
कमी जास्त होते.
बर बर. हे दाताला कसे आहेत?
हा सहा दात.
हे हे सहा दात.
हा,
बर, हे कामाला यायची गॅरंटी?
त्यांची गॅरंटी आहे, फुल गॅरंटी.
बर, काय सांगली यायची?
त्यांची ऐंशी.
ऐंशी ऐंशी हजार सांगली. बघा मित्रांनो, मोरे थोडेफार आहेत. ऐंशी हजार सांगलेत, कमी जास्त होतील. यायची किती म्हणली भाऊ?
एक एक दहा.
एक दहा. बर, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. लेजर हाना काही हाना माहीत शेतातलं.
काही देर येतो लागी वेत काही.
ऐंशी हजार सांगलेत, कामाला पक्के आहेत. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघू शकता. एक सारखी हाईट आहे. आपलं नाव सांगा एकदा,
गो गोकुळ राठोड.
Mobile number.
हा हा.